पाटमध्ये पण बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, गोल्डनमध्ये पण कोटिंगचा असं मस्त असा पाट आहे, तसाच सिल्वरमध्ये पण आहेत, नॉर्मल पाट पण आहेत. पण बघा किती मस्त वाटत आहे. हे आपल्या देवारामध्ये पण ठेवायला मस्त आहेत एकदम. याच्यावरती तुम्ही गणपती बाप्पा, कृष्णमूर्ती, कुठले देव याच्यावर ठेवू शकता. किती एकदम असे बाजूला असे दिवे लावू शकता तुम्ही, आतमध्ये पाणी वगैरे ठेवू शकता.
मी गेले ते ना बाहेर.
तुमच्याकडे फेटे पण मिळतात बघा, किती मस्त आहे हा फेटा गणपती बाप्पासाठी. ही समई बघा, सिंगल लेअरची अशी मस्त अशी समई आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण लाइटिंग अवेलेबल आहे. ही सूप बघा, हे वंशांसाठी एकदम मस्त डिझायनर असे सूप आहेत.
गोल्डन स्वरूप आहे.
हां.
MDF plus acrylic सीटच्या गोल्डन याच्यामध्ये हे तुम्ही बाप्पांना जेव्हा तुम्ही स्थापना करतात मध्ये पण तुम्ही ठेवू शकता. लहान बाप्पा असले आणि हे गोल्डन तर तुम्हाला जास्त काय करायचं आणि तुम्ही घरी पण बनवायचे असलं तर हे घेऊन त्याच्यामध्ये स्टोन, मिरर काय पण वेगळं वेगळं क्रिएशन करू शकता.
हां हां
तुम्हाला बाप्पांच्या वरती तुम्ही कसं मकरच्या हे करतात तुम्ही तसं पण ठेवू शकता.
असे लटकंती सुद्धा बघायला मिळतील. हे बघा किती मस्त वाटते लटकंती. हे मल्टी कलरमध्ये पण लटकंती यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही बघा, हे कुठलीही घ्या, 125 रुपयाला लटकंती आहे. हे बघा किती मस्त मस्त फुलांच्या लटकंती आहेत या. हे लटकंती बघा किती व्हरायटी आहे लटकंतीमध्ये. हे बघा, छोट्या साईजमध्ये पण अवेलेबल आहेत. हे 50 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे लटकंती. हे बघा, तोरण पण आहेत जे दाराला आपण लावतो ते. हे बघा, 125 रुपयापासून यांच्याकडे तोरण तुम्हाला मिळतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पाच्या आगमनाला एकच महिना राहिलेला आहे आणि सगळीकडे आता खरेदीही सुरू झालेली आहे. तर गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी जे साहित्य लागते ते कुठे मिळतं हे बघण्यासाठी आपण आज लालबाग इथे आलेलो आहे. तर मग चला बघूया कुठे कुठल्या प्रकारचं इथे सजावटीचं साहित्य आहे आणि त्याची प्राइस किती आहे ती. आता शॉपजवळ जर यायचं असेल ना तर हे तुम्ही बघू शकता, हे लालबागचं चिवडा गल्ली आहे आणि इकडे ही मस्जिद आहे. ह्या मस्जिदच्या इथे आतमध्येच इकडे हे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय म्हणून आहे. इथे मरीआई देवीचं देऊळ सुद्धा आहे. हे बघा, भोलेनाथांचं पण इथे मंदिर आहे आणि समोर गणपती बाप्पाची सुंदर अशी प्रतिमा आहे. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघायला मिळेल बघा, हे गणपती बाप्पासाठी असे इथे सुंदर सुंदर असे पाट इथे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला पाट जरी घ्यायचे असतील तरी ह्यांच्याकडे तुम्हाला असे डिझायनर पार्ट सुद्धा आहेत, नॉर्मल पार्ट सुद्धा आहेत. हे बघा किती मस्त मस्त असे पार्ट आहेत त्यांच्याकडे, जे आपण गणपती बाप्पासाठी वापरू शकतो.
पाटमध्ये पण व्हरायटी आहे, Golden, silver.
पार्टमध्ये पण बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, गोल्डनमध्ये पण कोटिंगचा असं मस्त असा पार्ट आहे, तसाच सिल्वरमध्ये पण आहेत, नॉर्मल पार्ट पण आहेत. यांच्याकडे 10 बाय 15 पासून 24 बाय 15 पर्यंत यांच्याकडे पार्ट अवेलेबल आहेत. हे बघा किती मस्त मस्त पार्ट आहेत एकदम. तुम्हाला छोट्या साईजमध्ये जरी पार्ट हवे असतील तरी यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा, जर तुम्ही हे नॉर्मल जर पाट घेतलेत ना तर ह्यांच्याकडे 150 रुपयापासून तुम्हाला हे सगळे पाट मिळतील. जर तुम्ही सिल्वरमध्ये हा जर पाट घेतला तर ह्यांच्याकडे 300 रुपयापासून पाट अवेलेबल आहेत. बघा किती मस्त वाटतोय हा पाट.
हे 650 पर्यंत.
ते 650 रुपयापर्यंत तुम्हाला साईजप्रमाणे अमाऊंट आहे त्याची. आणि गोल्डन पाट पण आहे त्यांच्याकडे जे 500 रुपयापासून स्टार्ट आहेत. बघा किती मस्त आहे हा पाट. याच्यावर आपला गणपती बाप्पा बसला तर अजून छान वाटेल. एकदम सुंदर आहे हा पाट. याचे 500 रुपयापासून आहेत. हे बघा किती मस्त मस्त पाट आहेत. यांच्याकडे 150 रुपयापासून पाटांची प्राइस सुरू होते आहे. हे बघा किती मस्त आहे. मोठ्या साईजमध्ये पण पाट यांच्याकडे अवेलेबल आहेत. आसन बघा किती मस्त वाटतंय. हे आपल्या देवाऱ्यामध्ये पण ठेवायला मस्त आहेत एकदम. याच्यावरती तुम्ही गणपती बाप्पा, कृष्णमूर्ती, कुठले देव याच्यावर ठेवू शकता. किती सुंदर आहे बघा. काय प्राइस आहे याची?
125.
125 रुपयाला आहे. मस्त आहे एकदम. बघा किती मस्त वाटतंय.
मोठी साईज पण आहे ती 300.
आणि जर मोठी साईज जरी हवी असेल तरी ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा ह्याची काय प्राइस आहे?
याची 300.
हे 300 रुपयाला आहे. याच्यावरती मस्त मूर्ती मस्त वाटेल. याच्यावरती डिझायनिंग पण बघा किती मस्त आहे.
मीनाकारी.
मीनाकारी डिझायनिंग आहे बघा मस्त. आतमध्ये मोर आहे आणि डिझायनिंग बघा किती मस्त वाटतंय हा आसन, एकदम छान वाटते. जर तुम्हाला मूर्ती जरी ठेवायची असेल तर याचे छोटे पाट पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा हे फक्त 60 रुपयाला आहे. किती मस्त वाटतंय बघा.
हे 40 वाले.
आणि त्याच्यापेक्षा छोटी साईज घेतली तर 40 रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त वाटतंय बघा एकदम. याच्यावर मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. तसेच नॉर्मल पाट पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त पाट आहेत ज्याच्यावर तुम्ही मूर्ती ठेवू शकता किंवा हे देवाऱ्यामध्ये पण ठेवू शकता. किती मस्त वाटतंय बघा. काय प्राइस आहे यांची?
यांची पण 40-50 असेल.
40 रुपयापासून स्टार्ट आहेत यांच्याकडे हे पाट. हे बघा किती मस्त वाटतंय. उरली बघा किती मस्त वाटते. हे बघा एकदम असे बाजूला असे दिवे लावू शकता तुम्ही, आतमध्ये पाणी वगैरे ठेवू शकता.
मी बोलले ते ना बाहेर
किती मस्त वाटतंय बघा. काय प्राइस आहे याची?
याची 350.
350 रुपयाला मिळेल. हे गणपतीच्या बाजूलाही ठेवायला मस्त आहे एकदम, सजावटीसाठी एकदम छान वाटते.
150 पासून स्टार्टिंग आहे.
यांच्याकडे 150 रुपयापासून तुम्हाला हे मिळतील. हे बघा छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे हे अवेलेबल आहे. हे बघा किती मस्त मस्त वाटतंय. यांच्याकडे फेटे पण मिळतात बघा किती मस्त आहे हा फेटा गणपती बाप्पासाठी. यांच्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये असे फेटे अवेलेबल आहेत. किती मस्त मस्त असे डिझायनिंगमध्ये असे फेटे अवेलेबल आहेत. छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे सगळे प्रकारचे फेटे अवेलेबल आहेत. हे बघा किती मस्त वाटत आहेत. हे जे फेटा आहेत ना हे 125 रुपयापासून स्टार्ट आहेत. बघा किती मस्त मस्त फेटे आहेत. तसेच यांच्याकडे असे बैठकसुद्धा आहेत. हे बघा छोट्या साईजपासून मोठ्या साईजमध्ये असे बैठक अवेलेबल आहेत यांच्याकडे. हे बघा किती मस्त आहे. याच्यावर पण तुम्ही असे मूर्ती वगैरे ठेवू शकता. एकदम छान वाटत आहेत. हे जर घेतलात तर हे 150 रुपयाला आहे. हे बघा आणि त्याच्यापेक्षा जरा मोठी साईज घेतली तर हे 250 रुपयाला तुम्हाला मिळतील. पासून बनवलेले सुंदर अशी बैठक आहेत बघा किती मस्त वाटत आहेत. हे बघा
नाही दिसते मॅडम.
हे समई पण बघा किती मस्त वाटते ही बघा, हे आपल्या बाप्पाच्या सजावटीसाठी एकदम मस्त आहे. याच्यामध्ये लाईट अवेलेबल आहे. काय प्राइस आहे याची? सिंगल तुम्हाला ही 300 रुपयाला मिळेल. बघा मस्त आहे, आतमध्ये अशी लाइटिंग वगैरे सगळी अवेलेबल आहे, किती छान वाटते. ही समई बघा, सिंगल लेअरची अशी मस्त अशी समई आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण लाइटिंग अवेलेबल आहे. ही तुम्हाला 150 रुपयाला मिळेल, एकदम मस्त आहे. जर तुम्हाला सिंगल पीस जरी हवा असेल तरी तुम्ही इथे घेऊ शकता, त्याची जोडी घ्यायची गरज नाही आहे. सिंगल पीस पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. बघा किती मस्त मस्त यांच्याकडे समई पण आहेत. हे बघा, तुम्हाला 3 लेअरच्या 4 लेअरच्या अशा समया यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर एक समईमध्ये तुम्हाला लाइटिंग अवेलेबल आहे, ते आपल्या गणपती बाप्पाच्या बाजूला एकदम सुंदर दिसतील. हे बघा किती मस्त मस्त समई आहे. हे आर्टिफिशियल फुलांचं झुंबर आहे, बघा किती मस्त आहे. काय प्राइस आहे याची? 300 रुपयाला मिळेल तुम्हाला. सिंगल आहे हा, सिंगल पीस तुम्हाला 300 रुपयाला मिळेल.
त्याच्यामध्ये कलर पण आहे, येलो कलर पण आहे.
याच्यामध्ये येलो कलर, 2 कलर अवेलेबल आहेत. येलो कलर पण मिळेल तुम्हाला. बघा किती मस्त वाटतंय एकदम. साठी असे सूप पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. बघा किती मस्त डिझाईन केलेलं सूप आहे हे बघा. हे 300 रुपयाला तुम्हाला मिळेल, मस्त आहे एकदम. हे बघा, आणि छोटे सूप पण यांच्याकडे अवेलेबल आहे. हाही सूप बघा, हे वंशांसाठी एकदम मस्त डिझायनर असे सूप आहेत. हे 225 रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा ही थोडी साईज छोटी आहे आणि हा वेगळ्या पॅटर्नमध्ये असा सूप आहे. बघा हा 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त डिझायनिंग केलेली आहे आतमध्ये, एकदम छान वाटत आहे एकदम सूप. तसेच यांच्याकडे असे चौरंग सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा मस्त असं सुंदर असं डिझायनिंग असलेलं मोराचं चौरंग आहे, ही छान वाटते. काय प्राइस आहे याची? हे गोल्डन पॅटर्नमध्ये जर तुम्ही हे जर घेतलेत चौरंग तर 450 रुपयापासून स्टार्ट आहेत. सिल्वर कोटिंगमध्ये पण असे चौरंग तुम्हाला बघायला मिळतील. हे 350 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे हे चौरंग. बघा किती मस्त मस्त चौरंग आहे त्यांच्याकडे. छोट्या साईजमध्ये पण आहेत, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत चौरंग यांच्याकडे अवेलेबल आहेत. एकदम मस्त आहेत. हे बघा मिळेल. जर तुम्हाला स्वतःला जरी डेकोरेशन जरी बनवायचं असेल तर इथे रेडीमेड डेकोरेशन मिळतील तुम्हाला. हे बघा, हे MDF पॅटर्नमध्ये सगळे डेकोरेशन आहेत. हे बघा, हे 1000 रुपयाला तुम्हाला मिळेल. हा जर घेतला तर 850 रुपयाला आहे. हे सगळे हे बघा जाळी आहे आतमध्ये, हे 850 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे तुम्ही स्वतःही घरी डेकोरेशन गणपती बाप्पासाठी बनवू शकता. हे बघा, शकता. हे बघा, असे फोममध्ये बनवलेले असे मोर आहेत जे रेडीमेड आहेत, जे तुम्ही डायरेक्ट आपल्या डेकोरेशनला लावू शकता. हे बघा, 400 रुपयाला आहे. साईजप्रमाणे अमाऊंट आहे. ही थोडी मोठी साईज आहे, 550 रुपयाला तुम्हाला हे मिळतील आणि त्याच्यापेक्षाही मोठी साईज जर घेतली तर 700 रुपयाला तुम्हाला मिळेल. तसेच गणपती बाप्पाच्या मागे लावण्यासाठी असे सुंदर असे ओम आहेत. हे बघा, त्यांच्याकडे हे ओम 50 रुपयापासून 30 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे बघा, 30 रुपयापासून प्राईस स्टार्ट आहे, साईजप्रमाणे अमाऊंट आहे. हे बघा, किती मस्त मस्त डिझायनिंगमध्ये असे ओम बनवलेले आहेत जे आपल्या डेकोरेशनला आपण लावू शकतो. हे बघा, ओम आहे, श्री आहे, स्वस्तिक आहे. हे बघा, डेकोरेशनसाठी तुम्हाला एवढे मस्त मस्त अशा डिझायनिंग आहे त्यांच्याकडे जे तुम्ही आपल्या डेकोरेशनमध्ये यूज करू शकता. हे बघा, ह्या सगळ्या MDFमध्ये बनवलेले आहेत. ह्या ज्या शीट आहेत ह्या 30 रुपयापासून ह्यांच्याकडे स्टार्ट आहेत. बघा किती मस्त वाटत आहेत.
गोल्डन झरोखा आहे, MDF plus acrylic सीटच्या गोल्डन याच्यामध्ये हे तुम्ही बाप्पांना जेव्हा तुम्ही स्थापना करतात तेव्हा बॅकड्रॉपमध्ये पण तुम्ही ठेवू शकतात.
हां हां
लहान बाप्पा असले आणि हे गोल्डन तर तुम्हाला जास्त काय करायचं आणि तुम्ही घरी पण बनवायचे असलं तर हे घेऊन त्याच्यामध्ये स्टोन, मिरर काय पण वेगळं वेगळं क्रिएशन करू शकतात.
हां हां
तसं ट्री आहे, ओम आहे, हे पिकॉक झरोखा आहे, सगळे वेगळे वेगळे ते आहे. आणि रॉमध्ये पण हे पिकॉक मोठे आहे, त्याच्यामध्ये 3 साईज आहे MDFमध्ये.
हां,
त्याच्यामध्ये तुम्ही कलर करून कलर सगळे तुम्ही वेगळे वेगळे डेकोरेशन करू शकतात,
म्हणजे आपण स्वतःही घरी बनवू शकतो आणि हे तर आपण रेडीमेड सुद्धा लावू शकतो, कारण हे दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे.
बनवू शकतात आरामात. या या हां, खूप सुंदर आहे आणि तुम्हाला जास्त मेहनत नाही. त्याच्यामध्ये खाली तुम्हाला अजून क्रिएशन करायचं, थोडा कलरफुल स्टोन लावले आणि मिरर लागले तर मस्त दिसणार, तुमचे गोल्डन मंदिर सारखा वाटणार.
डायमंड वगैरे लावले तर ते छान दिसणार. मित्रांनो बघा किती मस्त मस्त इथे शीट अवेलेबल आहे.
तसं पण हे पण आहे, हे पण तसंच आहे स्क्वेअरमध्ये आणि त्याच्यामध्ये स्टँड आहे खाली, तर ते स्टँडवर पण तुम्ही खाली बॅकमध्ये तुम्ही कलर करून तुम्ही त्याच्यामध्ये डेकोरेशन करून ठेवलं तर तुम्ही जे बॅकड्रॉप आणि पुढे पाठवर तुम्ही बाप्पांना बसवता तुम्हाला दुसरं काही गरज पण नसणार, बनवू शकतात या सगळे.
हां, आपण स्वतःही सगळं बघू शकता. इथे बघा, सगळ्या शीट इथे अवेलेबल आहेत डेकोरेशनच्या. तर तुम्ही जर स्वतःही घरी करायचं असेल तर तुम्ही हे घेऊन ह्याच्यावर तुम्ही डायमंड वगैरे लावून मस्त सजावू शकता.
तसे ओम आहे,
हे बघा, इथे ओम वगैरे पण आहे, ओम गणपते नमः. मस्त मस्त अशा शीट इथे उपलब्ध आहेत.
तसे कमान पण आहे.
वरती कमान पण अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये
हे बघा, रेडीमेड कमान आहेत.
ती लहानपासून मोठी पण आहे.
हे बघा, यांच्याकडे आहे ना, हे 25 रुपयापासून 250 रुपयापर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या शीट अवेलेबल आहेत. बघा, ते साईज छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे ह्या शीट मिळतील. हे बघा, इथे अशाही शीट्स अवेलेबल आहेत, नंदी वगैरे आहेत.
नंदी
बघा, हे तुम्ही आपल्या डेकोरेशनला मस्त सजावट करण्यासाठी एकदम छान आहेत. तसेच शिवमुद्रा पण आहे त्यांच्याकडे,
ते हे आहे आपलं,
महाराजांची शिवमुद्रा आहे, ही पण तुम्ही अशी आपल्या डेकोरेशनला वगैरे लावू शकता. हे पिकॉकमध्ये डिझायनिंग आहे, याच्यामध्ये 3 साईज तुम्हाला अवेलेबल आहेत. बघा किती मस्त वाटते.
त्याला तुम्ही कलर करून पण वेगळे वेगळे ठिकाणावर डेकोरेट करून ठेवलं तर मस्त. तसंच हे राम आहे बघा. आता रामाच्या आपण बोलतो की युग चाललेला आहे, तर तसं हे राम पण आहे, अष्टविनायकचे आहे,
बरोबर. हे बघा, इथे मस्त असे रामाच्या प्रतिमा पण आहेत ज्या तुम्ही आपल्या डेकोरेशनमध्ये यूज करू शकता.
MDF
हे MDF मध्ये बनवलेले आहेत सगळ्या. तुम्हाला इथे मूषक पण भेटतील, दिसतील. बघा, हे बघा, हे 40 रुपयापासून मिळतील. हेच तुमच्या डेकोरेशनला तुम्ही यूज करू शकता. तसेच इथे अष्टविनायक पण अवेलेबल आहेत, जे आपल्या डेकोरेशनला एकदम मस्त वाटतील. तुम्ही स्वतःही घरी डेकोरेशन बनवू शकता. हे 150 रुपयाला तुम्हाला अष्टविनायकची पूर्ण शीट मिळून जाईल. ही बघा, आणि जर ही घेतली तर ही 100 रुपयाला आहे आणि हे 300 रुपयाला तुम्हाला मिळतील अष्टविनायक.
वेगळे वेगळे.
आणि साईजप्रमाणे अमाऊंट आहे. आणि वरचे जे छोटी साईज घेतली तर 150 रुपयाला मिळतील.
तशी तुतारी आहे, हे गणपती बाप्पाचे आहे, तसंच आहे.
हां,
मग ते श्री गणेश आहे
नमः, ओम गणगणपते नमः.
मग इथे तुम्ही हे गोल्डनमध्ये आहे यंत्रसारखा,
हां, यांच्याकडे बघा किती वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्ही घरीही बनवू शकता. हे तुम्ही डायरेक्टली आपल्या डेकोरेशनला लावू शकता. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगच्या अशा शीट्स एकदम रिझनेबल भावात त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे तुम्ही डेकोरेशनच्या मागे लावायला अशा सुंदर जाळ्या, रेडीमेड जाळ्या आहेत बघा. हे बघा, ज्या तुम्ही डायरेक्ट तुम्ही तुमच्या डेकोरेशनला लावू शकता. हे बघा किती मस्त मस्त जाळी आहेत आणि प्रत्येक डिझायनिंग ही वेगवेगळी आहे. ही बघा,
त्याच्यातून पूर्ण सेट तुम्ही उभं करू शकता.
तुम्हाला जर घरी स्वतःही डेकोरेशन बनवायचं तर हे डायरेक्ट तुम्ही जाळी मागे लावून डेकोरेशन तयार करू शकता. ह्या जाळ्या आहेत ना, ह्या 150 रुपयापासून तुम्हाला सुरुवात आहे इथे. ते साईजप्रमाणे त्याची अमाऊंट आहे. हे बघा, जर रेडीमेड जर पिलर जरी हवे असतील तरी ह्यांच्याकडे असे अवेलेबल आहेत, जे तुम्ही आपल्या डेकोरेशनसाठी वापरू शकता. बघा किती मस्त वाटत आहेत. हे सगळे फोमपासून बनवलेले खांब आहेत. हे बघा, मस्त वाटतात आणि त्याच्यावर मस्त अशी डिझायनिंग पण आहे. हे पिलर तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे आणि साईजप्रमाणे अमाऊंट आहे.
त्याच्यामध्ये वेगळी वेगळी साईज आहे, 3 फूट, 4 फूट,
छोट्यापासून मोठ्या साईजपर्यंत यांच्याकडे हे पिलर अवेलेबल आहेत.
2 फूट, 3 फूट.
बघा किती मस्त आहे, सगळे डिझाईन केलेले आहेत आत ते. हे बघा, त्यामुळे तुम्हाला वेगळी अशी डिझाईन करायची गरज नाही आहे. हे सगळे रेडीमेड तयार आहेत. हे बघा.
हे वेगळे वेगळे पट्टे आहे.
हां.
ते तुम्हाला बाप्पांच्या वरती तुम्ही कसं मकरच्या हे करता तुम्ही तसं पण ठेवू शकतात बघा.
हां,
असं हे सगळे तुम्ही कसं.
हे बाप्पाच्या मागे असं डेकोरेशन करायला एकदम मस्त आहेत.
हां, आणि हे 6-7 फुटांचे वेगळे वेगळे पट्टे आहे सगळे.
हे बघा, इथे वेगवेगळे असे पॅटर्नमध्ये असे पट्टे आहेत बघा. सगळे आर्टिफिशियल फुलांचे पट्टे आहेत आणि प्रत्येक डिझायनिंग ही वेगवेगळी आहे बघा. फुलं पण बघा वेगवेगळी आहेत. ही बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा.
आज फ्रेश फ्लावर घ्यायला जाणार आणि त्याच्या डेकोरेशन आपल्याला खूप महाग पडतं आणि दुसऱ्या दिवशी आपण ते खराब होऊन जाते. तर कशा हे तर आपण मल्टिपल यूज करायचं. घरात कुठलं पण त्योहार असला, दिवाळी असली, गणपती असला की नवरात्री असली, तुम्ही मल्टिपल यूज करू शकता हे.
मित्रांनो, हे बघा, ही आर्टिफिशियल पानांची अशी मस्त अशी जाळी आहे. हे बघा,
नेट आहे पूर्ण.
800 रुपयापासून स्टार्ट आहे प्राईस. किती फूट, किती बाय कितीची आहे ही?
6 बाय 3.
6 बाय 3ची ही जाळी आहे. ही एकदम जर वरती लावली तर एकदम सुंदर दिसेल. तर हे जे आर्टिफिशियल फुलांचे ह्यांच्याकडे जे हे पट्टे आहेत ना, हे 1000 रुपयापासून ह्यांच्याकडे स्टार्ट आहेत. बघा किती मस्त वाटत आहेत. हे बघा, सगळी फुलं अशी खरीच असल्यासारखी वाटतात आणि हे तुम्ही कसेही डेकोरेशनमध्ये यूज करू शकता किंवा जर पुढेही तुम्ही हे 2-3 वर्ष आरामात हे टिकतील.
आणि वॉशेबल आहे सगळे.
मस्त आहेत एकदम, सगळे वॉशेबल आहेत हे. हे बघा किती मस्त मस्त वाटत आहेत आणि प्रत्येक फुलांची डिझायनिंग वेगळी आहे. ही बघा किती मस्त मस्त आहेत पट्टे, जे तुम्ही आपल्या डेकोरेशनसाठी यूज करू शकता. हे बघा एक नंबर वाटत आहेत आणि प्रत्येक फुलांचं जे कलर कॉम्बिनेशन दिलं आहे ते एकदम छान आहे, त्यामुळे आपलं डेकोरेशन एकदम मस्त वाटेल. हे बघा
हे नेट लावली.
तुम्हाला बघा अशा आर्टिफिशियल फुलं पानांच्या पण अशा जाळ्या यांच्याकडे आहेत, त्याच्यावरती आपण हे खाली ठेवून याच्यावरती पाट वगैरे ठेवू शकतो. हे 120 रुपयापासून यांच्याकडे मिळतील तुम्हाला. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा ह्याच्यावर पाट वगैरे एकदम छान वाटेल, खाली डिझायनिंग. हे बघा वेगवेगळे अशा जाळ्या यांच्याकडे साईजप्रमाणे अवेलेबल आहेत. त्याची प्राईस 120 रुपयाला मिळेल तुम्हाला. त्यांच्याकडे असे लटकंती सुद्धा बघायला मिळतील. हे बघा किती मस्त वाटते लटकंती. ही 25 रुपयाला आहे लटकंती. ही बघा, ही आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी एकदम बेस्ट आहे. ही बघा किती मस्त वाटते. आणि ह्या पण बघा लटकंत्या किती मस्त वाटतायत, छान आहे एकदम लटकंती.
हे आर्टिफिशियल फुलांच्या पण अशा लटकंती अवेलेबल आहेत. हे बघा, 75 रुपयाला तुम्हाला मिळतील हे लटकंती. किती मस्त आहे, सिंगल पीस 75 रुपयाला आहे. असे त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, ही पण लटकंती बघा, हे सिंगल कलरमध्ये असं हे लटकंती आहेत जी 80 रुपयाला आहेत. कुठल्याही घ्या, सिंगल पीस 80 रुपयाला तुम्हाला मिळतील. याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. हे बघा, हे मल्टी कलरमध्ये पण लटकंती यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही बघा, हे पण तुम्हाला 80 रुपयाला मिळतील. मस्त आहेत एकदम. तर तुम्हाला गोंड्यांच्या फुलांमध्ये पण जर लटकंती हवी असेल ती पण यांच्याकडे अवेलेबल आहे. ही बघा, ही तुम्हाला लटकंती 100 रुपयाला मिळेल. ही बघा, प्रत्येक लटकंती आणि त्याची प्राईस इथे मेन्शन केलेली आहे. ही बघा, ही बघा, ही 120 रुपयाला आहे. ही बघा, ही जर घेतली तर ही पण बघा गोल्डनमध्ये फुलांची अशी मस्त लटकंती आहे. ही 125 रुपयाला मिळेल. हे कुठलीही घ्या, 125 रुपयाला लटकंती आहे. हे बघा, किती मस्त मस्त फुलांच्या लटकंती आहेत या. हे बघा, मस्त मस्त लटकंती आहेत. हे बघा, गोंड्यांची पण लटकंती आहे इथे. ही 150 रुपयाला आहे. मस्त वाटेल डेकोरेशनसाठी. हे बघा, ही पण बघा लटकंती, ही 150 रुपयाला आहे. इथे खूप मस्त मस्त अशा लटकंती पण आहेत जे तुम्ही आपल्या डेकोरेशनला यूज करू शकता. हे बघा, किती व्हरायटी आहे बघा लटकंतीमध्ये पण. हे बघा, हे बघा, छोट्या साईजमध्ये पण लटकंती इथे अवेलेबल आहेत ज्या आपल्या डेकोरेशनसाठी आपण यूज करू शकतो. ह्या जर घेतल्या तर 150 रुपयाला आहेत. ह्या पण 150 रुपयाला आहेत. ही कुठलीही घ्या लटकंती, ही 150 रुपयाला आहे. ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आणि आतमध्ये मणी वगैरे आहेत. ही तुम्हाला 250 रुपयाने मिळेल. ही बघा, मस्त आहे एकदम. आणि जर ह्या लटकंती घेतल्या तर ह्या तुम्हाला 125 रुपयाला मिळतील. ह्या पण 150 रुपयाला आहेत. हे बघा लटकंती बघा, किती व्हरायटी आहे लटकंतीमध्ये. हे बघा, छोट्या साईजमध्ये पण अवेलेबल आहेत. हे 50 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे लटकंती. ही बघा, ही बघा, ही पण बघा किती मस्त मस्त लटकंती आहेत. 40 रुपयावाले आहेत छोटे, मस्त वाटतं एकदम. लटकंतीमध्ये किती प्रकार आहेत बघा यांच्याकडे वेगवेगळे. हे बघा, किती मस्त मस्त लटकंती आहेत. तर तुम्ही इथे येऊन स्वतः येऊन इथे तुम्ही खरेदी करू शकता. बघा किती मस्त मस्त लटकंती आहेत इथे. असे तोरण पण आहेत जे दाराला आपण लावतो ते. हे बघा, 125 रुपयापासून यांच्याकडे तोरण तुम्हाला मिळतील. हे बघा, तुम्हाला यांच्या एका शॉपमध्ये बघा किती व्हरायटी मिळेल बाप्पाच्या सजावटीसाठी. जे साहित्य लागते ते सगळं इथे अवेलेबल आहे. ह्यांच्याकडे रेडीमेड असे मखर आहेत. जर तुम्हाला स्वतः घरी जर बनवायचं असेल तर मखर वापरू शकता. यांच्याकडे लटकंती आहे, जाळे आहे, तोरण आहे. मी नाव, नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही यांच्याशी जरूर संपर्क करा. यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील. त्यांच्या शॉपचं नाव आहे सहेली एंटरप्राइजेस आणि हे लालबाग चिवडा गल्लीमध्ये आहे. आणि ह्यांच्या शॉपचा टायमिंग सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला बाप्पाच्या सजावटीचं साहित्य मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.